नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राबद्दल बोलायचे झाले तर आपले संपूर्ण जीवन ग्रहांच्या हालचालींवर अवलंबून असते. जेव्हा ग्रह त्यांच्या हालचाली बदलतात तेव्हा त्यांचा आपल्या राशींवर देखील परिणाम होतो. आपल्या जीवनात राशीचे किती महत्त्वाचे स्थान आहे हे तुम्हाला माहीत आहेच. ग्रहांच्या हालचालींचा आपल्या राशीवर परिणाम होतो आणि त्यामुळे त्यांना थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. कधी आपल्याला आनंद मिळतो तर कधी या बदलामुळे दुःखाची वेळ येते. त्याचप्रमाणे आपले जीवन ग्रहांद्वारे निर्धारित केले जाते आणि जसे ग्रह त्यांच्या हालचाली बदलतात, आपल्या जीवनात चढ उतार येतात आणि जातात. आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असते आणि त्यासाठी तो कठोर परिश्रम करतो आणि तो यशस्वीसुद्धा होतो. पण कधी कधी नशीब साथ देत नाही आणि लाखभर प्रयत्न करूनही पैसे मिळत नाहीत. पण आज तुम्हाला त्या 6 राशींबद्दल सांगणार आहोत ज्यांचे भाग्य आता खुलणार आहे. त्यांच्या आयुष्यात खूप पैसा येईल, सुख समृद्धीही येईल. मित्रांनो, पहिली रास आहे मेष राशी. या काळात सुरुवातीला तुम्हाला बरेच आर्थिक लाभ मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाऊ शकतो. या राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर असेल. तुम्हाला कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळू शकते. कामाशी संबंधित काही नवीन कल्पना तुमच्या मनात येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या सर्व शंका किंवा समस्या दूर होतील. घरात लहान मुलांच्या आगमनाने घरातील वातावरण प्रसन्न राहील. मित्रांनो, दुसरी रास आहे वृषभ राशी. या काळात धार्मिक कार्य आणि प्रवास घडू शकतो. प्रेमीय गुलांमध्ये काही मतभेद होऊ शकतात. व्यावसायिकांसाठी हा दिवस खूप चांगला आहे. नोकरी आणि व्यवसायातील महत्त्वाची कामे या काळात पूर्ण होऊ शकतात. लव्ह लाईफसाठी काळ चांगला आहे. प्रियकर किंवा जोडीदारासोबत वेळ घालवताल. कौटुंबिक वातावरणही चांगले राहील. तुमच्यापैकी काही भौतिक सुखसोयींसाठी प्राप्तीसाठी खर्च करतील. तुम्ही एखादी महागडी वस्तू खरेदी कराल, ज्यामुळे तुम्हाला आनंद निर्माण होईल. मित्रांनो, तिसरी रास आहे मिथुन राशी. या काळात तुम्हाला तुमच्या नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. अविवाहित लोकांचे विवाहाचे चांगले प्रस्ताव येतील. तुम्ही तुमचे पैसे भविष्यासाठी वाचवू शकाल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. कुटुंबियासह मंदिरात दर्शनासाठी जाल. अनुभवी लोकांशी तुमचे संवाद होईल, ओळख वाढेल, ज्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही तुमच्या करिअरमध्ये पुढे जाल. या काळात तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल. कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहाय्यकार्य तुम्हाला मिळेल. ज्यांना नवीन मालमत्ता खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी हा काळ खूपच चांगला आहे. मित्रांनो, चौथी रास आहे सिंह राशी. हा काळ तुमच्यासाठी पूर्वीपेक्षा चांगला जाईल. तुमच्या चांगल्या विचारांचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. तुमचा गोड बोलण्याने तुम्ही इतरांना प्रभावित करू शकाल.
बोलण्याने तुम्ही इतरांना प्रभावित करू शकालच. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ पण मिळेल. ज्या क्षेत्रात तुम्ही प्रयत्न कराल त्या क्षेत्रात तुम्ही नक्कीच मिळेल. तुम्ही सकारात्मक विचार कराल, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. गुप्त शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे तुम्ही सावध राहणे आवश्यक आहे. या काळात लांबच्या प्रवासाला जाणे टाळावे लागेल. प्रवास करणे आवश्यक असल्यास वाहनांचा वापर करतानाही काळजी घ्या, कारण या काळात तुमचे आरोग्य चांगले राहील. मित्रांनो, पाचवी रास आहे धनुराशी. वैवाहिक नात्यात गोडावा वाढेल. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळू शकतात. दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होतील. विशेष म्हणजे लोकांचे सहकार्य मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला राहील. जुन्या आजारांपासून मुक्ती मिळू शकेल. तुम्ही स्वतःला ताजेतवाने अनुभवाल. करिअर सुधारण्यासाठी तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. कमाई चांगली होईल, पण तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची फार गरज आहे. तुम्ही कोणत्याही बाबतीत निर्णय घेत असाल तर विचारपूर्वक निर्णय घ्या. मित्रांनो, सहावी रास आहे मीन राशी. हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला जाईल. तुम्हाला स्वतःला उत्साही वाटेल. प्रत्येक कामात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळेल. कामात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ नक्कीच मिळेल. कौटुंबिक सदस्यांसह एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जाल. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल. लवकरच तुमचा प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. काही महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील आणि घाई करावी लागेल, परंतु तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळतील. गरजूंना मदत करण्याची संधीसुद्धा मिळू शकेल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.